क्षेत्रफळामध्ये सद्य परिस्थिती कोल्हापूर जिल्ह्याच्या माध्यमातून एक फार मोठे प्रगतशील शेतकरी तयार झालेले आहेत ज्यांनी कधी शेतामध्ये ट्रॅक्टर चालवला नाही ज्यांनी कधी शेतामध्ये नांगर फिरवलं नाही की जे कधी भाजी लावण्यापासून त्या भोईमोगाच्या शेंगा काढण्यापर्यंत कधीच गेले नाही का कसले चिखलत गेले नाही त्यांना शेतामधील चिखल हा त्यांच्या जीवनामधील कधीच प्रश्न नाही असे कोल्हापूर जिल्ह्यातील फार मोठे प्रगतशील शेतकरी सन्मान्य झाले हे आता यांनी नवीन एक उडी घेतलेली आहे शक्तीपीठ महामार्ग आणि आलमट्टीदर म्हणजे यांना कसलंही ज्ञान नाही पण एक सुपारी घेऊन पुन्हा यांनी उडी मारलेली आहे असं माझं ठाम म्हणणं आहे त्यांच्या बाईटची त्यांच्या प्रत्युत्तराची मी वाट बघतो पण त्यांनी प्रत्युत्तर स्वतः द्यावं त्यांच्या सहकाऱ्यांनी जे कोण शक्ती कपूर गुलशनगौर अंबरीशपुरी जी त्यांच्या पक्षामध्ये आहेत त्यांनी हे देऊ नये स्वतः मला गब्बर सिंग आवाय असं मी त्यांना आव्हान करतो आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा ते सायंटिस्ट देखील आहेत मला आत्ता समजलं आज सकाळी कारण दोन चार वेळा मी त्यांच्या वाईट पाहिल्या कोल्हापूर शहरातील एक फार मोठं ऐतिहासिक मैदान आहे त्या मैदानामध्ये पाणी तुंबतं आणि मैदानाचं तळ्यामध्ये रूपांतर होतं ह्या विषयाला विषय विशा अनुसरून आहे तर विषय असा झाला की राजे क्षीरसागर म्हणाले की गादी चटई रग चादर अशा पद्धतीनं कुठल्या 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 वस्तू टाकल्यामुळं तिथं त्या मैदानाला तळ्याचं स्वरूप आलं माझं तर कर्नाटक सरकारला आलमट्टी धरणाच्या माध्यमातून विनंती आहे की आमच्या कोल्हापूर शहरामध्ये आणखीन एक सायंटिस्ट तयार आहे ज्यांचं नाव क्षीरसागर आहे की रगा चादरी गादी हे टाकून धरण पण बांधता येतं जर आणखीन कुठे काय तुम्हाला कर्नाटक सरकारला धरण बांधायचं असेल तर क्षीरसागर यांचा सल्ला घ्या फार मोलाचा आहे त्यांची फी देखील कमी आहे दे अगदी अल्प फी मध्ये ते काम करतात हे कोल्हापूर शहरातील जनतेनं पाहिलेलं आहे माझी क्षीरसागरांना विनंती आहे की आपण फार मोठे कृषी विभूषण आहात तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जा जाणीवपूर्वक चुकीच्या पद्धतीनं मांडणी करतात लोकांची दिशाभूल करतात सन दोन हजार एकोणीसला कोल्हापूर शहरामध्ये ज्यावेळी महापूर आला होता त्या महापूर आल्यानंतर कोल्हापूर शहराची काय दयनीय अवस्था झाली होती फक्त कोल्हापूरकरांना माहिती पाण्यापासून म्हणजे पाण्याचा महापूर येऊन पाण्यापासून वंचित हे शहर राहिले होतं आणि त्याच काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी अपार्टमेंट बांधल्या तिथे रेड झोन असूनही या महाशयाने काय काय स्वतःचे गुण दाखवलेले आहेत हे कोल्हापूर शहराला माहिती झालेलं आहे नजर चुकीने ईव्हीएमच्या माध्यमातून आपण निवडून आलेला आहात क्षीरसागर आता आपण थांबावे तुम्ही कृपया नाही थांबला तर या कोल्हापूर शहरातल्या प्रत्येक वार्डातल्या तालीम संस्थांच्या जा दारात जाऊन आम्ही जनजागृती करू जर आलमटीच्या माध्यमातून कोल्हापूर शहराच्या आतीमध्ये पाणी आलं तर राजेश क्षीरसागरांना जबाबदार धरलं पाहिजे हे आम्ही भूमिका आमची बजावून सांगू पटवून सांगू आणि पुनशे एकदा सांगतो सायंटिस्ट क्षीरसागर आणि कृषी विभूषण म्हणजे स्वयंघोषित हे फार मोठे प्रगतशील शेतकरी आहेत असं आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी या ठिकाणी घोषित करतो